नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. आपली वैश्विक दृष्टी तशीच ठेवून पांडुरंगशास्त्री म्हणत होते, केवढं अफाट विश्व आहे, त्यांच्यामध्ये केवढी सुसूत्रता आहे. जरा कुठे चूक झाली तर केवढा अनर्थ घडून येईल. पण चूक होऊ शकत नाही अशी योजना त्या विश्वनियंत्यानं केलं आहे. या विश्वात अनेक सूर्यमाला आहे, कित्येक ग्रहांवर मनुष्यवस्ती असेल. प्रत्येक माणसाचं आयुष्यातलं कर्तव्य कोणतं असेल, त्याचा जन्म कसा, कुठे, केव्हा, मृत्यू कुठे, कधी, हे पुढील जन्म आहे का, विश्वनियंत्यानं पूर्वनियोजित केलेलं आहे. निर्मला, जो आपलं तत्त्वज्ञान अभ्यासलं की डार्विनचा सिद्धांत खोटा ठरतो बघ. World is involved not created हे त्याचं म्हणणं चुकीचं ठरतं. विश्व हे मुळीच आपोआप निर्माण झालेलं नाही, it is created. मग ते जर निर्मित असेल तर त्या निर्माता हा आलाच. केवढं भव्य दिव्य अलौकिक स्वरूप असेल त्या निर्मात्याचं, नुसती कल्पनाच केलेली बरी. जे भौतिक सुख माणूस मिळवतो त्या भौतिकतेसाठी तो प्रयत्न करतो, त्यामागे फक्त परमेश्वरच असतो. म्हणजे कसं? निर्मलाताईंचा प्रश्न त्यांना अपेक्षित होता. विश्वातली दृष्टी काढून निर्मलावर स्थिर करीत पांडुरंगशास्त्री म्हणाले, तुला उदाहरणच देऊन सांगतो. पेट्रोलसारख्या कितीतरी गोष्टी माणसाला आपोआप मिळाल्या, त्यानं त्या शोधल्या नाहीत. कुणी दिली ही जाणीव? जेम्स वॅटला वाफेचं इंजिन आपोआप कसं स्फुरलं? स्फुरण कोणी दिलं? हे स्फुरण सुरलं कसं? हे स्फुरण परमेश्वरानं दिलं. मानवाच्या भौतिक उत्कर्षासाठी ही जाणीव मानवाला त्यानं करून दिली. त्या शोधाचं मूळ परमेश्वर आहे. अर्थात काही शास्त्रज्ञ ते मान्यही करतात. अलीकडचं उदाहरण द्यायचं तर ओपेनहॅमरचं देता येईल. मग त्यांनी प्रसंग थोडक्यात सांगितला. अमेरिकेनं हिरोशिमा नागासाकीवर अणुबॉम्ब टाकले. त्या अगोदर अमेरिकन शास्त्रज्ञांनी वाळवंटात बॉम्बची चाचणी केली. अणुबॉम्बच्या स्फोटाचं रौद्ररूप पाहून शास्त्रज्ञाच्या गटातला ओपरहॅमेर हा शास्त्रज्ञ म्हणाला, हा स्फोट पाहून मला गीतेमधला 11वा अध्याय आठवतोय. गीतेमध्ये 11व्या अध्यायातील 5व्या श्लोकापासून 34व्या श्लोकापर्यंत विश्वरूपाचं सविस्तर वर्णन दिलंय. ओपेनहॅमरला ते तेव्हा आठवलं होतं. सर्व चराचर सृष्टीजात पंचमहाभूत परमेश्वराचं व्यक्त रूप आहे. हे सांगून पांडुरंगशास्त्री म्हणाले, ओपेनहॅमरसारख्या श्रेष्ठ वैज्ञानिकाला ते मान्य करण्यावाचून गत्यंतर नव्हतं. हे मान्य न करणारे मात्र कृतघ्न म्हणायला हवे. देवानंच हृदय अहोरात्र चालवलंय आपलं. एक ठोका जरी चुकला तरी माणूस मरेल. मग त्या देवाचा आभार नको का मानायला? त्याच्या उपकाराची जाणीव नको का ठेवायला? प्रदीर्घ बोलून झाल्यावर पांडुरंग शास्त्रींची दृष्टी पुन्हा आकाशाकडे वळली. बोलता बोलता शास्त्री अंतर्मुख बनले. एकाएकी बोलायचे थांबले.
त्याच अवस्थेत कितीतरी वेळ शांत बसून होते. त्यांच्या मनात कसलं तरी विचारांचं वादळ माजून असेल हे निर्मलाताईंच्या तेव्हाच ध्यानात आलं. कसला विचार करताय? निर्मला, धर्म आणि भक्ती याचं महत्त्व आजच्या तरुणांना पटवून द्यायला हवं. हातून योजनाबद्ध कार्य घडवून आणावं असं खूप दिवसपासनं मला वाटतंय. अर्थात ही माझी इच्छा आहे. भगवंताची तशीच असेल तर तो मला यश देईल. निर्मलाताई लगेच म्हणाल्या, का नाही देणार यश? तुमचं तर सतत कार्य चालू आहे, तेही मोठ्या निष्ठेनं. मागं त्या वृद्धांना देखील किती निष्ठापूर्वक तुम्ही ब्रह्मसूत्र सांगत होतात, आठवतं? काही वर्षापूर्वी पांडुरंगशास्त्री 10-15 वृद्ध लोकांना वर्षभर ठराविक दिवशी ठराविक वेळी निष्ठेनं ब्रह्मसूत्र समजावून सांगत होते. एकदा जोरदार पाऊस पडला. कुणीही पाठशाळेत येऊ शकलं नाही. पांडुरंगशास्त्रींनी आपली देवकार्याची बांधिलकी चुकवली नाही. ठरल्याप्रमाणे पाठशाळेत गेले. जागा स्वच्छ केली. भक्तिभावानं व्यासपीठावर आसनस्थ झाले. डोळे मिटून घेतले आणि त्या दिवशी ज्या विषयावर बोलणार होते त्या विषयाचं चिंतन केलं. तासभर चिंतन केल्यावर आपल्या आसनावर न उठले. निर्मलाताईंनी आठवण दिल्यावर पांडुरंगशास्त्री म्हणाले, अगं, अपॉइंटमेंट विथ गॉड मी कधीही चुकवत नाही हे तुला माहिती आहे. पाठशाळेची वेळ झाली म्हणजे देवाचं तासभर स्मरण करायची वेळ असते. त्यावेळी भले आपण एकटे असलो तरी काय बिघडलं. क्षणभर थांबून म्हणाले, पाठशाळेची वेळ ही अपॉइंटमेंट विथ गॉड आहे. परमेश्वराला अभिप्रेत असलेल्या धर्माचं, भक्तीचं चिंतन करायची वेळ आहे. ती ध्वजा जनसामान्यात न्यायला हवी. समाजाचा एक धर्मनिष्ठ परिवार निर्माण होईल. भक्तीच्या बळावर समाजाचा भौतिक आणि आत्मिक उत्कर्ष घडून येईल. अभावितपणे निर्मलाताईंनी म्हटलं, ते कार्य अवघड आहे. आजारपणाचे दिवस सोडले तर तुम्ही किती हिंडताय, खेडोपाडी जाताय, संपूर्ण समाजात जायचं ते काम सोपं खासच नाही. शास्त्री चटकन म्हणाले, हे कार्य सोपं नाही हे जाणून आहे मी. भगवंताची इच्छा असेल तर का नाही मिळणार यश? तुला सांगतो, खेडेगावात कार्यारंभ करणं सोपं आहे, कारण तिथला माणूस एका विचाराचा असतो. त्या माणसाजवळ विचार पोचवणं महत्त्वाचं आहे. आपला हा बांधव मुळातच तत्वनिष्ठ आहे. कुणाकडून फुकट घ्यायला त्याला आवडत नाही. इतकं सांगून त्यांनी नुकताच घडलेला एक प्रसंग ताईंना ऐकवला. रविवारी सकाळी पाठशाळा संपली की पांडुरंगशास्त्री तिथून तडक स्टेशनवर जायचे. मनातील त्या गावाचं तिकीट काढून गाडीत बसायचे. ठाण्याजवळच्या मुलुंडला तर दर आठवड्याला जाणं व्हायचंच. मुलुंडला एक मोची होता. पांडुरंगशास्त्री तिथे आले की तो आग्रह करून त्यांना घरी घेऊन जायचा. 1945 सालापासून दर आठवड्याचा हा कार्यक्रम ठरलेला. क्वचित मुलुंडला उशीर झाला तर ते त्या मोच्याकडे मुक्काम करायचे. अल्प काळातच गिरगावातल्या घरी निरोप देण्याची तेव्हा सोय नसल्याने पांडुरंगशास्त्रींचा मुलुंडला मुक्काम पडला असणार असे निर्मलाताई समजून चुकायच्या. मुलुंडशिवाय अन्य खेडेगावांतून पांडुरंगशास्त्री सतत परिभ्रमण करायचे. लोकांशी प्रेमाच्या चार गोष्टी बोलायचे, त्यांच्यासोबत डबा खायचे, डब्यामधलं त्यांना द्यायचे. स्वतः शास्त्री पंडित असून कोणत्याही सोवळ्या ओळ्यात कर्मकांडात गुरफटले नाही.
परिवारातला एक सदस्य या भावनेने समाजात मन मानेल तिथे जात होते. एकदा असेच ते गाडीत बसले. आडगावच्या स्टेशनवर उतरले. सुसंवाद लोकांशी साधल्यावर यथावकाश स्टेशनवर आले. झाडाखाली बसून शिदोरी सोडली. 9-10 वर्षाच्या मुलानं त्यांचं लक्ष वेधून घेतलं. मुलाच्या अंगावर मळलेले कपडे होते. चड्डी ढुंगणावर फाटली होती. शरीरयष्टी अगदी किरकोळ होती. कित्येक दिवसात पोटभर अन्न मिळालं नसावं. त्याच्याकडे पाहून कुणालाही उमजलं असतं. त्याच्याकडे पाहून शास्त्रींचं अंतःकरण द्रवलं. मनात म्हणाले, माझ्या मातृभूमीचं खरंखुरं प्रातिनिधिक रूप आहे, ह्याला प्रेमाचा हात दिला पाहिजे. शास्त्रींनी त्याला बोलावलं. डब्यातलं त्याला देऊ केलं. त्यानं घेतलं नाही. मोठ्या प्रेमानं हात फिरवीत त्याच्या पाठीवरून पांडुरंग शास्त्रींनी विचारलं, काय करतोस बाळा? काही नाही. वडील? नकारार्थी मान हलवली. आई काय करते? कामाला जाते. शास्त्रींनीच खिशातून 10 रुपयाची नोट काढली. त्याच्या पुढे करून म्हणाले, घे, असू देत तुझ्याजवळ. तात्काळ म्हणाला, मला नको, माझी आई देईल की. आईबद्दलचा कृतज्ञता भाव हा जात्या असतो. या विचारानं शास्त्रींच्या नेत्रात पाणी तरळलं. आग्रह करून पाहिला, त्याने पैसे घेतले नाही. तो जायला निघाला. अरे थांब, मला एक काठी हवी. झाडावर चढता येतं का तुला? हो. मला देशील एक काठी काढून? हो, देतो की. मोठ्या उत्साहानं फाटकी चड्डी सावरी तो पटकन झाडावर चढला. लांब सडक काठी त्यानं शास्त्रींना काढून दिली. काठी हातात घेऊन शास्त्री त्याला म्हणाले, वा, मला हवी तशी काठी दिलीस. आता हे काठीचे पैसे घे. मला नकोत पैसे. का? तू मला एवढी काठी काढून दिलीस, माझं मोठं काम पडलं आणि ते केलंस, मग आता पैसे नकोत का घ्यायला? कारण काठी काढायला मला कुठं श्रम पडले, म्हणून मी पैसे नाही घेणार. तेवढ्यात गाडी आली. काही न बोलता झटकन 10 रुपयाची नोट त्याच्या खिशात कोंबली आणि गाडी पकडली. निर्मलाताईंना हा सारा प्रसंग कथन करून शास्त्री म्हणाले, मुळात माणूस हा नीतिमान असतो, फुकट कोणाचं घेत नाही. गीता काय सांगते? फुकट घ्यायचं नाही हेच गीता सांगते ना. गीतेचे असे मौलिक विचार समाजात पोचवावे लागतील. त्याच्यासाठी अंतिम माणसाजवळ जावं लागेल. क्षणभर थांबून म्हणाले, गेले कित्येक दिवस वेदोपनिषदामधला स्वाध्याय हा शब्द मला साद घालतोय. वैदिकांची विचारधारा, ऋषींच्या परिश्रमांची परंपरा यामधून स्वाध्यायाची निर्मिती झाली. दुर्दैवानं आज समाजाला त्याचं विस्मरण झालंय. वेद विचारांचं पठण, चिंतन आणि मनन यामुळे विचारशील असलेला गतिमान मानवसंघ तयार होतो. कारण स्वाध्यायामुळे परिस्थिती परिवर्तन किंवा मूल्य परिवर्तन यापेक्षा मानव परिवर्तन अभिप्रेत असतं. मानव जागृतीमुळे परिवार सुखी होतो, समाजाला स्वास्थ्य लाभतं, पर्यायानं राष्ट्र बलशाली होतं. त्यांनी स्वाध्यायाचं स्वरूप थोडक्यात विशद करून सांगितलं. स्वाध्याय म्हणजे स्वचा अध्याय किंवा अभ्यास.
शुद्ध चैतन्याला अहम आणि इच्छा याची संगत लावून जो जीव तयार होतो तो स्व अहम अस्तित्वाची जाणीव ठेवतो, तर इच्छा जगण्याची उमेद राखते. जीव त्यामध्ये अडकून पडतो आणि ईश्वराला विसरतो. खरं तर ईश्वराचं स्मरण करण्यात मानवी जीवनाची कृतकृत्यता असते, परंतु ईशस्मरणाला अधिक उन्नत करण्याच्या मार्गावर अहम आणि इच्छा मार्ग अडवून बसतात. त्यांचा त्याग करणंही कठीण होतं. मुळातला अहम निर्लेप असतो, पण भौतिकतेचं त्या अहमवर जेव्हा आक्रमण होतं तेव्हा अहंकार बळावतो. तो कोणत्या थराला जाईल हे सांगता येत नाही. जीवाची उन्नती किंवा अवनती करणं हे माणसाच्या हाती असतं. स्वची उन्नती साधण्यासाठी शास्त्रकारांनी मार्ग दाखवलाय. अहमला घासून पातळ करायचं, इच्छेला विस्तृत करून पारदर्शक बनवायचं. या प्रक्रियेत मानवी जीव अधिक विकसित आणि शक्तिसंपन्न होतो. या प्रक्रियेत जे तत्त्वज्ञान आहे, आचरण करण्याची जी पद्धत आहे आणि त्यालाच स्वाध्याय म्हणतात. स्वाध्यायाचं स्वरूप थोडक्यात विशद करून पांडुरंगशास्त्री म्हणाले, स्वला ओळखणं, इच्छा आणि अहमचं निरीक्षण करणं आणि प्रभू सान्निध्याचं स्मरण करणं यात स्वाध्याय साधला जातो. या बाबतीत गीतासुद्धा प्रमाण ठरू शकते. गीतेचं आचरण करण्याची पद्धत तो स्वाध्याय. आपल्या वैदिक परंपरेनं मानवाच्या उन्नतीसाठी स्वाध्यायाचा मार्ग दाखवला. आज आपल्याला त्याचं विस्मरण झालंय. कोणत्याही भौतिक साधनांनी किंवा पाश्चात्य तत्ववेत्यांच्या विचारांनी माणूस प्रगती करू शकणार नाही. आपल्या ऋषीमुनींनी महत् परिश्रमानंतर दाखवून दिलेल्या स्वाध्यायाचा मार्गच माणसाचा भौतिक आणि आध्यात्मिक उत्कर्ष घडवून आणेल ह्याची मला खात्री आहे. निर्मलाताई उत्साहानं म्हणाल्या, मग त्यासाठी वेळ कशाला दवडायचा? शास्त्री हसून म्हणाले, निर्मला, कोणतंही कार्य करायचं तर त्याकरता आवश्यक कालावधी द्यावाच लागतो. या आजारपणामुळे आता सुधारेल की प्रकृती. डॉक्टरांनी नमस्कार घालायला परवानगी दिली आता? डॉक्टरांनी दिली नाही, मी स्वतःहून घेतली. आदल्याच दिवशी पांडुरंगशास्त्री डॉक्टर परचुरे यांच्याकडे गेले होते. त्यांना म्हणाले, डॉक्टर, उद्यापासून मी आता सूर्यनमस्कार घालणार. हे मी तुम्हाला सांगायला आलो आहे, परवानगी घेण्यासाठी नाही. अहो, मी चांगला तरणा भांड आहे, या वयात व्यायाम नाही करायचा म्हणजे काय? शास्त्रींच्या स्वभावाची डॉक्टर परचुऱ्यांना पुरेपूर कल्पना होती. शास्त्री घरात पडून राहणार नाहीत हे त्यांना माहिती होतं. हसून म्हणाले, घाला सूर्यनमस्कार, फक्त सावकाश घाला. डॉक्टरांची अशा रीतीने परवानगी त्यांनी घेतली होती. आपल्या जागेवरून पांडुरंग शास्त्री उठले. थोडं धोतर झटकलं. निर्मलाताईंनीही त्यांचं अनुकरण केलं. अभावितपणे दोघांनी आकाशाकडे बघितलं. इतका वेळ थबकलेल्या चांदण्यांनी, नक्षत्रांनी आपापल्या जागा सोडल्या होत्या.
जणू त्यांनाही भरभरून विचारधन मिळालं होतं. ते विचार सत्यात आणायला तारकासमूह कार्यप्रवण झाले होते. या पतीपत्नींनीही आपली जागा सोडली, भवितव्याचा वेध घेऊन. त्यांच्याबरोबर चालताना निर्मलाताई म्हणाल्या, आज फार वेळ फिरण्यात घालवला. असं नको म्हणूस, आपण वेळ वाया घालवला नाही, उलट कारणी लावला. या फिरण्यांतून विचारमंथन झालं. भावी कार्यासाठी अशी विचारमंथनं आवश्यक असतात. 3 महिने काही नुसतं बसलो नव्हतो. माझं सतत विचारचक्र चालू होतं. माणूस विचार करीत बसला की निष्क्रिय बसला असा अर्थ होत नाही. तसा निष्क्रिय मी आयुष्यात कधीच होणार नाही. प्रतिदिनी काही ना काहीतरी विधायक कार्य करीत राहीन. अगं, परमेश्वरच मला थोडा स्वस्थ थोडी बसू देणार. हे बोलल्यावर निर्मलाताईंकडे वळून पाहिलं. एकमेकांकडे बाघून हसले आणि त्या हसण्यातच भावी कार्याची मार्गक्रमणा दृग्गोचर होत होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.